नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर गणेशोत्सव चालूच आहे, तर म्हटलं त्यानिमित्ताने मी प्रसादासाठी मोदक बनवले होते, तर म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावेत. तर मी आज खूप छान आणि सोप्या पद्धतीने अगदी दहा मिनिटात होणारे मोदक बनवले होते, माव्याचे मोदक. आणि तो मावा घरच्या घरी कसा बनवायचा तेही आपल्याला कळतं. सो व्हिडिओ छान पूर्ण बघा. तर इथे मी घेतलेलं आहे एक कप दूध आणि दोन टेबलस्पून एवढं तूप घेतलेलं आहे. तूप आणि दूधही म्हशीचं घेतलं तर छानच आणि गाईचं घेतलं तरी चालेल. तर इथे मी हे एक कप दूध अर्धा कप होईपर्यंत आटवून घेणार आहे इथे. आणि दोन चमचे तूप असं घातले तर मोदकाला शाईन येते आणि थोडेसे ऑइली लागतात. तर इथे मी तो कप न घेता त्याच कपाच्या आकाराची वाटी घेतलेली आहे आणि एक वाटीभर मी मिल्क पावडर घेणार आहे. सो इथे हे मिल्क पावडर टाकून घेते, बघू शकताय. तर एक कप दूध ते अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आणि त्यानंतर एक वाटी आपल्याला म्हणजे एक कप दूध पावडर घ्यायचं आहे. तर आता हे ऑलमोस्ट अर्धा झालेलं आहे. पसरती कढाई घेतली की पटकन बॉईल होऊन तयार होतं पाच मिनिटात अगदी. आणि खरंच सांगते, अगदी दहा मिनिटात अगदी छान आणि तुम्ही बाजारात खवा घ्यायला जाणार नाहीत इतक्या अप्रतिम चवीचा हा मावा किंवा खवा तयार होतो. तुम्ही काय म्हणतात ते पण मला नक्कीच सांगा, खवा की मावा. तर अशा पद्धतीने हे गरम दूध होतं, त्यात मी टाकलेलं आहे. त्यावेळी जरा गॅस बंद करून घ्यायचा आणि छान असं हे कालवून घ्यायचं. ह्यातले लम्स वगैरे गठुळ्या ज्या असतात त्या काढून घ्यायच्या आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर अगदी पाच मिनिटात हा खवा आपला आटून रेडी होतो, बघू शकताय इथे. आणि रंग पण इतका छान, स्वतःचाच त्याचा रंग असतो. तर इथे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दूध म्हणजेच त्यात मिल्क पावडर ॲड केलेलं आहे, ते छान असं आटवून घ्यायचं. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि रेसिपीज छान छान अशा बघत राहा. तर इथे आता बघू शकता हे ऑलमोस्ट आटलेलं आहे. अजून एक दोन मिनिटात लगेच ते गोळा तयार होणार. तर पाच मिनिटात हा आपला मावा बनवून आपल्याला रेडी होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही घरी बनवाल तर खरंच सांगते, अजिबात तुम्ही स्वीट मार्टमध्ये मावा घ्यायला किंवा माव्याचे मोदक घ्यायला जाणार नाहीत. असं बघू शकता आता पूर्णपणे गोळा झालेला आहे, छान असं आटलेलं आहे ते. आता हे आपल्याला जरा थंड करून घ्यायचं आहे. मस्त परफेक्ट असा माझा हा मावा झालेला होता तयार.
आणि असं वेगळं काहीतरी बनवायला नक्कीच आवडतं. तुम्हीही या गणेशोत्सवात नक्कीच हे मावा मोदक बनवून बघा. इथे बघू शकता थंड झालेला आहे. अशा पद्धतीने जर गोळा होत असला तर समजायचं की आपला हा मावा रेडी झालेला आहे. बघू शकता गारही झालेला आहे. आणि साचा असेल तर साचा आपण त्याला धुवून पुसून रेडी करून घ्यायचा. तर आता हे मी डिशमध्ये काढते. अजून थोडंफार जर गरम असेल कोमट तर ते लवकरच थंड होऊन जातं. मग आता इथे माझा तीन एका वेळी तीन मोदक होतील असा एक साचा आहे तीन पट्टीचा, तीन मोदक पट्टी. तर अशा पद्धतीने बघू शकताय आता. आणि इथे आता थोडीशी पिठी साखर घालायची आहे. ही पिठी साखर जर तुम्ही डायबेटिक असाल किंवा कमी गोड खात असाल तर स्किप केली तरी चालते, पण थोडंसं गोड असं दूध घातलेलं होतं ना, म्हणून मग मी त्यात थोडीशी पिठी साखर ॲड केलेली आहे. इथे मिल्क पावडर गोडच असतं, त्यामुळे जर डायबेटिक असाल तर विदाऊट शुगरही आपण हे बनवू शकतो. तर इथे बघू शकताय हा माझा मावा रेडी झालेला आहे. आता मी मोल्डला थोडंसं तुपाचा हात लावून घेतला आहे, नाही लावला तरी छान निघतात. आणि इथे तुमच्याकडे पिस्ता असेल किंवा बदाम असेल, जेही असेल ड्रायफ्रूट्स ते तुम्ही लावू शकतात. तर मी इथे थोडेसे बदामाचे काप लावून घेतलेले आहेत आणि आता हे एक एक करून असं भरून घ्यायचं आहे. बघू शकताय चव तर मस्तच अगदी भन्नाट झाली होती. आणि उकळीचे मोदक, तळणीचे मोदक तर आपण नेहमीच बनवत राहतो. तर अशा पद्धतीने म्हटलं हे वेगळे मोदक ट्राय करावेत आणि रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करावी. सो या गणेशोत्सवात नक्कीच ट्राय करून बघा ही मावा मोदकाची रेसिपी. बघू शकता इथे अशा पद्धतीने हे मोल्ड आता बंद करायचं आणि एक्स्ट्रा असलेलं काढून घ्यायचं आणि थोडंसं खालून प्रेस करायचं, म्हणजे अजून मोदकाचा शेप असा परफेक्ट होतो, कळ्या छान दिसतात. मग बघू शकताय हे खालून थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं जायचं. इथं अशा पद्धतीने आपले हे मोदक मग बनवून रेडी होतात. बघू शकताय हे एक्स्ट्राचा आजूबाजूचा आधी काढून घ्यायचं.
अजिबात चिपकत वगैरे काहीच नाही. साईडला असेल तर थोडंफार एक्स्ट्रा काढून घ्यायचं. परफेक्ट असे आपले हे मावा मोदक तयार झाले आहे. अगदी तोंडात पटकन विरघळणारे असे. आणि अशा पद्धतीने जर बनवाल तर तुम्ही मार्केटमध्ये मोदक विकत घ्यायला जाणारच नाही, इतके छान असे हे मोदक तयार होतात. बघू शकताय कळ्या पडलेल्या आहेत मस्त. इथे आता माझे अर्धा किलो मिल्क पावडरचे जवळजवळ तीस बत्तीस मोदक झाले होते. आता मोल्डच्या आकारावर आहे तुमच्या, तुमचा मोल्डचा साईज केवढा आहे त्यानुसार छोटे मोठे. हे मीडियम साईज आहे, खूप छोटंही नाही आहे. खूप छोटा मोदक मग प्रसादाला द्यायला पण ते बरं वाटत नाही. सो जरा मोठाच आहे हा आकार. बघू शकताय मस्त असे मोदक झालेले आहेत. हां, बघू शकता इथे हे बघा, हे आपले परफेक्ट असे मोदक बनवून रेडी झालेले आहेत. तर न नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ बघत राहा. अशाच पद्धतीने अजून काही रेसिपीज असतील तर त्याही मला सुचवत जा, किंवा तुम्हाला नवीन काय बघायचं असेल तर तेही सांगा. सो अशा पद्धतीने हे माझे मोदक बाप्पासाठी रेडी झालेले होते आणि मग तुमच्यासोबतही मी ही रेसिपी शेअर केलेली आहे, बघू शकताय. आणि मध्ये मुलांची लुडबुड इतकी असते, असं काही करायला घेतलं तर त्यांना वाटतं की आम्हीच करावं की काय. तर इथे मी मोदक करायला घेतले होते, मोल्डमध्ये टाकत होते आणि याची इथं लुडबुड मुलांचं असंच असतं. तर मग मी त्यालाही एक दोन मोदक करायला दिलेत आणि मी पटकन माझं आवरून घेतलं. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.